गोरक्षक नव्हे, गोरखधंदा करणारे गोभक्षक, नांगराचा फाळ हाती घेऊन बंदोबस्त करू, आमदार सदाभाऊ खोत. सरकारने आणलेला गोवंश हत्या बंदी कायदा हा प्रत्यक्षात गोपालक हत्या बंदी कायदा ठरत असल्याची टीका आमदार सदाभाऊ खोत यांनी केली. शेतकऱ्यांच्या घामाशी खेळ करणाऱ्या गोरक्षकांना आता सज्जड दम देत खोत यांनी नांगराचा फाळ हाती घेऊन त्यांचा बंदोबस्त करण्याचा इशारा दिला आहे. खोत म्हणाले की आज शेतकऱ्यांसमोर भाकड गाई, कमी दूध देणाऱ्या जर्सी गाई तसेच हॉस्टाईल झालेल्या गायी यांच्या सांभाळाचा मोठा प्रश्न आहे. दोन जनावरे असली आणि त्यामध्ये एक भाकड निघाली तर ते शेतकऱ्याला पेलवेनासे होते. जर्सी गाईला गोरा झाला तरी तो अवतालाही चालत नाही. अशा परिस्थितीत शेतकरी कर्ज काढून दुधाचा धंदा करत आहेत, परंतु अनुत्पादक जनावर भार झाल्यामुळे हा धंदा तोट्याचा ठरत आहे. पूर्वी भाकड जनावरे विकल्यावर मिळणाऱ्या पैशातून शेतकरी नवीन जनावर घेऊ शकत होता, मात्र आता गोरक्षकांच्या नावाखाली खंडणी गोळा करणाऱ्यांमुळे शेतकरी संकटात सापडला आहे. रस्तोरस्ती अडवून हे गोरक्षक शेतकऱ्यांना लुटत आहेत, त्यामुळे हे गोरक्षक आता गोभक्षक झाले आहेत, अशी टीका त्यांनी केली. आता शेतकऱ्यांकडे पर्याय नाही, लढल्याशिवाय गत्यंतर नाही. ही लढाई शेतकऱ्यांच्या अस्तित्वाची आहे, म्हणून आम्ही नांगराचा फाळ हाती घेऊन या गोरखधंदा करणाऱ्या गोभक्षकांचा बंदोबस्त करणार, असा सणसणीत इशारा आमदार सदाभाऊ खोत यांनी सरकारला दिला.
गोवंश हत्याबंदी कायदा नव्हे, हा गोपालक हत्याबंदी कायदा बनलेला आहे. आज शेतकऱ्यांच्या समोर भाकड गाय, मस्टाईट झालेल्या गाय, कमी दूध देणाऱ्या जर्शी गाय, या जर्शी गायीचं होस्टन गायीचं नेमकं करायचं काय हा प्रश्न पडलेला आहे. दोन गायी जर दुधाळ असल्या आणि त्याच्यामध्ये एक गाय जर भाकड निघाली तर ती शेतकऱ्याला सांभाळणं परवडत नाही. जर्शी गायला आणि म्हशीला जर गोऱ्या झाला तर तो आज अवतालाही चालत नाही, बाजारातही त्याला विकता येत नाही. आणि म्हणून एका बाजूला शेतकरी कर्ज काढून दुधाचा धंदा उभा करत आहे आणि त्याच्यावरती अनुत्पादक जनावर एक दोन जर भार म्हणून पडलं तर तो धंदा निश्चितपणानं त्याचा तोट्याचा होत आहे. आणि गोरक्षक हे जनावर बाहेर विकायचं म्हणलं तर रस्तोरस्ती अडवत आहेत, खंडणी बहादर बनून खंडण्या गोळा करत आहेत आणि याचा फटका निश्चितपणानं गावगाड्यातल्या शेतकऱ्याला बसत आहे. पूर्वी भाकड जनावराला पंचवीस हजार तीस हजार रुपये मिळायचे, त्याच्यामध्ये वीस पंचवीस हजार रुपये घातलं की नवीन जनावर घेता यायचं. परंतु या गो गोरख रक्षकांच्या गोरख धंद्यामुळं आज संपूर्ण शेतकरी संकटात सापडलेला आहे. गोरक्षक हे नाही आहेत, हे गोभक्षक सगळे झालेले आहेत. आणि म्हणून आता शेतकऱ्याला पर्यायाने लढा देण्याशिवाय आम्ही नांगराचा फाळ हातामध्ये घेऊन या गोरक्षकांचा आता बंदोबस्त करणार आहोत, कारण ही लढाई शेतकऱ्याच्या अस्तित्वाची आहे, शेतकऱ्याच्या घामाची आहे.